बम बम भोले, जय भोले. पण होऊन काय करू, मी तर महादेवांचा दिवाना आहे, माझा महादेव फकीरांचा दिवाना आहे.
बिल्कुल, आपने मेरे दिल की बात बता दी.
सकाळचे 7 वाजलेले आहेत आणि आता आपण ओमकारेश्वर ज्योतिर्लिंग दर्शन करण्यासाठी जात आहोत. आपली कार तयार
अभी मजा आएगा ना.
आहे आणि कारपासून आपण 3 किलोमीटर अंतरावर गेस्ट हाऊसमध्ये राहिलो आहे. मंदिर परिसरात महागड्या रूम्स आहेत, त्याच्याऐवजी 3 किलोमीटर 4 किलोमीटर अंतरावर खूप छान असे हॉटेल कमी पैशात तुम्हाला मिळतील.
ये बड़ी अच्छी बात कही है.
आणि आता आपण निघतोय, महादेवाचं दर्शन घेऊया. चला. भारतातले हे चौथे ज्योतिर्लिंग असून आपण त्याबद्दल आज माहिती घेणार आहोत आणि फिरणार आहोत ओमकारेश्वर ज्योतिर्लिंग. पूर्वी नाव आहे चेतन आणि आपण पाहत आहात CKRK travel life. नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा,
आपके सामने एक बड़ा सा रेड बटन है।
व्हिडिओला लाईक करा, सुद्धा शेअर करा आणि व्हिडिओला पूर्ण पहा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला मिळेल आणि इथे त्यांना कोणतीही अडचण होणार नाही. बम बम भोले.
Omkareshwar ज्योतिर्लिंग भारतातील चौथे ज्योतिर्लिंग म्हणून प्रसिद्ध आहे आणि इथे दररोज शेकडो भाविक भक्त दर्शनासाठी येतात. महादेवाचा जय जयकार करत ओंकारेश्वरला येतात.
Omkareshwar इथे पार्किंगची खूप समस्या आहे. मंदिर परिसरात पार्किंग करताना फुल हारवाले जे आहेत ते तुम्हाला म्हणतात फ्री पार्किंग आणि प्रसाद त्यांच्याकडून घ्यायचा आणि प्रसाद आपल्याला 300-400 रुपयाचा देतात. त्यामुळे तुम्ही सावधानता बाळगा, गाडी थोडी ऑथोराईज पार्किंगमध्येच लावा, जेणेकरून तुमचं नुकसान होणार नाही.
सुरुवातीला तुम्हाला सांगितल्याप्रमाणेच आम्ही सकाळी सकाळीच निघालो. इथे पार्किंगची खूप मोठी समस्या आहे आणि संगम पैदल मार्ग इथून आपल्याला दर्शनाला जायचं आहे. स्थानिक व्हेंडरनी दुकाने थाटायला सुरुवात केलेली असून इथे आता भाविकांची गर्दी आपल्याला हळूहळू वाढताना दिसत आहे. आम्ही सुद्धा प्रसादाचं सामान, पूजेचं सामान इथे घेतलं आणि ओमकारेश्वर मंदिराच्या दर्शनाकरिता निघालो. संगम पैदल मार्गपासून 500 मीटर अंतरावर हे मंदिर आहे, जिथे अनेक भाविक भक्तगण आपल्याला दिसतात. नदीपात्राच्या वर जो ब्रिज आहे तो क्रॉस करून आपल्याला जायचा आहे. जवळपास 150 ते 200 मीटर लांबीचा तो ब्रिज असून आपण तिथे जातो. तिथे टिक्के लावणाऱ्यांची सुद्धा विशेष अशी गर्दी जमते. आपल्याला टिक्के लावण्यासाठी ते आग्रह करतात. ओंकारेश्वरच्या दर्शनासाठी आपण नदीपात्राहून जात असताना नदीपात्र आपल्याला भल्या मोठ्या विस्तीर्ण आकारात दिसते, ते आपण बघू.
नर्मदा सेतूवर आपण आहोत आणि इथूनच आता मंदिराकडे जाणार आहोत. हाच तो रस्ता आहे सरळ. हवा सुटलेली आहे. खूप मोठं नर्मदा मातेचं पात्र इथे आहे. 110 मीटरचा हा ब्रिज आहे आणि तो क्रॉस करून आपण आता दर्शनाकडे जात आहोत.
नर्मदा ब्रिज वरून आपण खाली उतरल्याबरोबर मुख्य प्रवेशद्वाराकडे आपण निघालेलो आहे. आपण बघू शकता सकाळचा वेळ असल्यामुळे गर्दी भाविकांची खूप कमी आहे. भोले बाबांचा आशीर्वाद घेण्यासाठी अनेक भक्तगण सकाळी सुद्धा रांगेत लागलेले आपल्याला दिसतीलच. भाविकांची गर्दी इथे वाढत आहे. काही भाविक तर दर्शन घेऊन येत आहेत. आपण बघू शकता खूप सुंदर असं वातावरण आणि प्रसन्न प्रफुल्लित वातावरण इथे भोलेनाथाच्या दर्शनाकरिता तयार झालेलं आहे आणि त्याच आनंद.
टिक्के लावून आणि असे साधू दिसतील तुम्हाला जे VIP दर्शन तुम्हाला सांगतील, परंतु तुम्ही त्यांच्या बोलण्यात येऊ नका. थेट भोलेनाथाचं दर्शन घ्या आणि असे फसवेगिरीपासून सावध राहा
VIP का भीड़ ज़्यादा है, 2.5-3 घंटे की लाइन है।
असं सांगतात ते आपल्याला, त्याच्यामुळं तुम्ही त्याच्यावर लक्ष देऊ नका. भोलेचा आशीर्वाद.
मेन आकर्षण, आता आपण मंदिराच्या दरवाजाजवळ पोहोचलेलो आहे आणि इथे आपल्याला पहिला बोर्ड जो दिसत आहे ते जोडे चपला तुम्ही इथे काढा आणि दर्शनासाठी लागा. अनेक भाविक भक्तगण इथे आपल्याला दर्शनासाठी लागलेले दिसलेत. आपल्याला वाटलं सकाळचा वेळ आहे, आपलं लवकर लवकर भागून जाईल, पण तसं नाही. VIP दर्शनाच्या नावाखाली इथं लूट असते. 300 रुपयामध्ये तुम्हाला दर्शन दाखवते. इथे स्क्रीनवर तुम्ही बघू शकता भोलेनाथाचं दर्शन. आणि आपण आता दर्शनाच्या लाईन मध्ये लागलेलो आहोत. काही क्षणातच दर्शन घेऊया आपल्या लाडक्या भोले बाबाचा. जय भोले.
आताच आपलं Omkareshwar ज्योतिर्लिंगाचं दर्शन झालेलं आहे. लाईनमध्ये आपल्याला रांगेमध्ये जवळपास 1 ते 1.5 तासाचा वेळ लागू शकतो आणि रविवार सुट्टीच्या दिवशी आपल्याला जास्त वेळ लागू शकतो. सर्वसाधारण रांगेत लागून जवळपास 1.5 तास आम्हाला लागलेला आहे. सावधान राहावं लागेल. जे इथले पंडित आहे ते लुटमार करायसाठी बसलेले आहे. 300 रुपये 500 रुपये VIP दर्शन म्हणतात आणि त्या गर्दीच्या समोर तुम्हाला सोडून देतात. त्यामुळे या अशा दर्शनाचा काहीही लाभ होणार नाही. आणि आता आपण नर्मदा नदी ही जी माझ्या मागे बघू शकता आपण, त्याची परिक्रमा करूया. Narmada parikrama करणार आहोत, ज्यामध्ये नर्मदा कावेरी संगम. हे 300 रुपये की बोट घेतलेली आहे आम्ही. आणि आता सोबतच काय नाव तुमचं? नाम अविराज.
अविराज.
और क्या क्या दिखाने वाले?
शंकराचार्य की मूर्ति 108 फीट की, विष्णु की मूर्ति दिखाते 52 फीट की, नर्मदा कावेरी का संगम, पावर हाउस डैम, गोमुख, लास्ट ममलेश्वर मंदिर।
ममलेश्वर मंदिर. आणि 1 ते 1.5 तासाचा हा प्रवास राहणार आहे आणि सोबतच आपण यांच्या जाणार आहोत. जेव्हा केव्हा Omkareshwar ला याल तेव्हा यांची भेट घ्या आणि यांच्यासोबत परिक्रमा करा.
VIP luxury boat, Narmada boat, Saawariya boat, उडण तस्करी बोट अशा अनेक VIP बोट आपल्याला
परिक्रमा करतोय आपण. हर हर शंकर, जय जय शंकर, हर हर महादेव, बोलो नर्मदा माता की जय.
हा, हात करणार आडवे. हा, एकदम बुंद्या भेटला कर काही काही. कसं वाटतंय तुम्हाला Narmada parikrama करताना? तुम्हाला कसं वाटतंय हो? हो ठीक.
खूपच छान. एकदा आपण आयुष्यात एक वेळा करायला पाहिजे.
हो काय काय? हा
300 रुपये प्रति पॅसेंजर एका बोटमध्ये 10 लोक, त्याप्रमाणे आपण जर 10 व्यक्ती आले असाल तर आपल्याला 2500 2200 मध्ये पण घेऊन जाऊ शकतो.
हा हा म्हणजे घरून बोट आणता येते काय?
नाही, घरून बोट आपली आपली वैयक्तिक बोट इथे चालणार नाही.
हे नाही, कागदाची बोट करून आणली तर
वैयक्तिक कुठलाही शांतता चालणार नाही.
हा उगम उगम बस.
हा.
आताच या नर्मदा परिक्रमेसाठी एक महत्वाची माहिती उपलब्ध झालेली आहे आपल्याला. आपल्याला घरून बोट आणता येणार नाही. हे हाताचे बोट नाही, बोट म्हणजे जहाज, शिप, शिप ज्याच्यावर बसून आपण आता चाललोय. नाही हाताच्या बोटावर तुम्ही इथं Narmada parikrama कराल ते इथं अजिबात चालणार नाही. घरून बोट आणता येणार नाही, हाताची बोट आणली तर चालते. मा नर्मदा. आता जे आपण माझ्या मागे बघताय कावेरी आणि नर्मदा नदीचा संगम या इथे जुळतोय.
त्यांचा संगम होतो ते तुम्हाला दाखवतो. ही कावेरी नदी इकडून येणारी आणि इकडून येणारी नर्मदा नदी. ही जी आहे ही कावेरी नदी आहे आणि ही नर्मदा नदी, असा दोन नदीचा संगम आहे. ओ नर्मदेच्या तीरी आपला CKRK आहे. घ्यावे. नर्मदा आणि कावेरी नदीचा हा घाट आहे. इथे संगम आहे नर्मदा नदीचा आणि कावेरी नदीचा. ही जी सरळ जाणारी आहे ती नर्मदा नदी आहे ही, आणि ही जी आहे ती कावेरी.
सर्वप्रथम नर्मदा मातेला विनम्र अभिवादन करून आपण नर्मदा कावेरीच्या पवित्र संगमामध्ये पवित्र पाण्यामध्ये आंघोळीला जाणार आहोत आणि तिथे आंघोळ करत आहोत. सर्वप्रथम 5 डुबक्या लावून आपण तिथे आंघोळ करू.
नर्मदा माता आणि कावेरी माता नदीच्या संगमावर आंघोळ केल्यानंतर आता आपण पुढची परिक्रमा करण्यास निघालेलो आहे.
या ब्लॉगमध्ये आपण Narmada parikrama संक्षिप्त रूपात पाहत आहोत. संपूर्ण माहितीसाठी आपण नवीन ब्लॉग बनवलेला आहे, त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देत आहोत. तुम्ही अवश्य हा ब्लॉग बघितल्यानंतर त्या डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकमध्ये जाऊन ती क्लिक करा आणि नर्मदा कावेरी संगमासहित संपूर्ण Narmada parikrama अवश्य बघा.
मालक संचालक आपल्या सोबत आहे आणि बोट नाव काय आहे याची माहिती घेऊया आपण. सांगा, बोलो.
सुपर इंडियन बोट है, 92 नंबर बोट है, ओमकारेश्वर मंदिर घाट से मिलेगा।
और कितना चार्ज करते हैं आप?
राज चौहान बोट वाला। 300 रुपये पूरा बोटिंग का।
और हमारे चैनल के माध्यम से आएंगे तो सिर्फ 250 रुपये में करवा देंगे भाई साहब.
हो जाएगा।
जय भोलेनाथ.
जय श्री महाकाल.
Narmada parikrama झाल्यानंतर ममलेश्वर ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेणे क्रमप्राप्त आहे आणि त्याची मान्यता सुद्धा आहे. हे माझ्या मागे मंदिर आहे ममलेश्वर ज्योतिर्लिंग, तिथे आपण जाऊया आणि दर्शन घेऊया. तिथे मोबाईल तुम्हाला आतमध्ये नेता येत नसल्यामुळे तुम्ही फक्त हे माझ्या मागून मंदिर बघू शकता आणि या पायऱ्या चढून तुम्हाला वर जावं लागेल आणि ममलेश्वर ज्योतिर्लिंगाचं दर्शन तुम्हाला घ्यावं लागेल. जवळपास एक तास आपल्याला ममलेश्वर ज्योतिर्लिंग दर्शनाला लागलेला आहे आणि ते आपले आता ममलेश्वर ज्योतिर्लिंग दर्शन पूर्ण झालेले आहे. Omkareshwar फिरत असताना तुम्हाला किती खर्च येईल? राहण्याचा खर्चासाठी तुम्हाला जवळपास रूमकरिता 1500 ते 1600 रुपये खर्च येईल. जेवणाचा खर्च एक दिवसासाठी 1000 ते 1500 दरम्यानचा येईल 4 लोकांकरिता. त्यानंतर इथे फिरण्याचा खर्च तो 1000 रुपये पकडून घ्या. दर्शनासाठी तुम्हाला खर्च नाही. या इथल्या बळव्यांपासून तुम्ही सावध राहा. 300 रुपये VIP दर्शन म्हणतात आणि तुम्हाला एका कोपऱ्यावर नेऊन टाकतात, तिथून तुमचं तुम्ही पहा. म्हणून VIP दर्शनाच्या मागे लागू नका. उज्जैनलाही मी तुम्हाला तेच सांगितलं. चौथं ज्योतिर्लिंग Omkareshwar आपण केलेलं आहे आणि त्या अनुषंगाने आपला हा संपूर्ण टूर होता. ममलेश्वर मंदिर दर्शन झालेलं आहे, त्यानंतर Narmada parikrama घाट केलेला आहे, सर्व एरिया आपण एक्सप्लोअर केलेला आहे.
Omkareshwar कसं यायचं, कधी यायचं, कुठे राहायचं याची संपूर्ण माहिती तुम्हाला आम्ही दिलेली आहे. या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला एकूण एक डिटेल मिळत असतात. त्यासाठी ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया या आपल्या लाडक्या चॅनलवर CKRK travel लाईफवर आणखीन एखाद्या चांगल्या ठिकाणी. मध्य प्रदेश दौरा आपला इथेच आपण थांबवित आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.